मोंडले मोंडले इथे असं एक मंदिर आहे. तिथे गुरुदत्त, जय श्रीकृष्ण आणि स्वामी समर्थाची अशी मूर्ती आहे. श्रीकृष्णाची मूर्ती आहे. आणि इथं बघा सगळे रामकृष्ण हरी नम शिवाय नमः. आणि बघा एवढं मोठं मंदिर झोपण्यासाठी दिलेलं आहे त्यांनी, एवढं मोठं मंदिर आहे. बघा हे बजरंगबली हनुमंताचं एक मंदिर आहे. आणि अजून विठ्ठल रुक्मिणीचं हे एक मंदिर आहे. बघा पांडुरंगाचं तोंडले मोंडले येते आणि ते आम्ही झोपत असतो. हे आम्हाला झोपण्यासाठी खुल्लं असतं. आणि अजून हो का हे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. इथं पण हे बंद असतं, कारण तिथं सगळं साहित्य असतं इथं, पखवाज, टाळ, मृदंग, विना, कोणी काय करू नये म्हणून इथं सगळं बंद असतं. पण विठ्ठल रुक्मिणी मंदिर आम्हाला झोपण्यासाठी असतं. आणि हा जो मंदिरासमोरचा हा जो गाभारा आहे हा सर्व महिलांसाठी उपस्थित आहे. सर्व महिला झोपतात इथे, बघून घ्या माऊली. आणि आम्ही झोपेतून उठल्यानंतर आम्ही सगळे साफ केलेलं आहे. असे आम्हाला असे लाभलेले शौकाका राऊत आणि त्यांचे सहकारी आणि चोपदार आमचे गारगुटे, शौकाका राऊत चोपदार आणि गारगुटे हे दोन लाभलेले असे आमचे सरश वा वारकरी आणि आमचे विनेकरी आणि आमचे हे झेंडेकरी कळसकर आप्पा आणि आमचे चालक नारायण भाऊ जाधव
हा बघा, ज्यांना टाळ वाजवता येतो त्यांनी टाळ घ्यायचंय.
आणि हे नारायण भाऊ जाधव हे आम्हाला सगळं साहित्य करतात. आणि हे आमचे पाहुणे पण आता हे माऊली आहेत, हराळ साहेब, हराळ माऊली. इकडे बघा सगळ्यांनी, सगळ्यांनी या. हा लाईनीत थांबा, लाईनीत हे करा, लाईन थांबा, फिरा लाईनीत. बघा हे असे आले,
कणिक घेऊन या शेजारून कोणी देतो.
बघा हे सगळे लाईनचे उभे राहिलेत.
टावेल या ट्रॅक्टरवर ठेवला, कोणाकडे आला तर आणून द्या. संगनाना हरळ यांचा टावेल गेलेला आहे. पुढे ट्रॅक्टर इथं रथाच्या ट्रॅक्टरवर
बघा हे आमचे मृदंगाचार्य येळपणकर, ढोलकीपट्टू मृदंगाचार्य येळपणकर, क्षीरसागर, क्षीरसागर. ह्यांना शेवटपर्यंत लक्षात ठेवा, कारण ह्यांच्याशिवाय दिंडी नाही आणि ह्यांच्याशिवाय चालना नाही. हे चालना करतेत, रती महारथी येऊन गेले पण ह्यांच्यासारखे नाही झाले.
आतापर्यंतची आतापर्यंत यांची कार्यकिर्दी आहे.
ए टाळ घ्या सर्वांनी, टाळ
यांनी सगळी दिंडी सांभाळून घेतलेली आहे. यांचा काय नाद करायचा नाही. मृदंगाचार्य मृदंग असं वाजवतात की समोरचा घायल गाणारा, यांचा नाद नाही करायचा.
टाळ घ्या सर्वांनी.
कोणी कोणतं बी गाणं म्हणून द्या, पण मृदंग वाजणार.
घेतलं का?
अहो गवळण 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 अभंग अभंग गवळण भजन म्हणतात.
पाय पडतात ते फुटू फुटू काढा, ते पाय पडतात.
काय
रथातून बाजूला व्हा थोडेसे, उतरा खाली, वळवून घ्या मागे, येऊ द्या मागे सरका, येऊ द्या.
लगेच फोटो निघतो का जवळ? फोटो काढा म्हणजे सोडायला इथे नाहीत. हे आमचे मानाचे झेंडेकरी विठ्ठल सुपेकर तिकडे चाललेले आहेत. हे सगळे माऊली निघालेले आहेत पंढरपूरच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आणि वाखरी येथे मुक्काम आहे.
चला मागे चला.
बघा हे माऊली चालले आहेत. आम्हाला लाभले शौका आहोत. यांना बघून घ्या. हे चोपदार, हे आमचे मानाचे झेंडेकरी विठ्ठल सुपेकर.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवर, तुहा विठ्ठल बरवा. कुंडली कवरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव. टाळ घ्या सर्व.
चला माऊली,
चला माऊली चला पंढरीला.
चला माऊली, चला पंढरीला जाऊ, डोळ्याने विठ्ठलाला पाहू. चला माऊली, या माऊली, या माऊली, या आवाजाकडे लक्ष द्या. चला पंढरीला जाऊ, डोळ्याने विठ्ठलाला पाहू. या माऊली, या माऊली. शेवटच्या टप्प्यात चाललेला आहे वाखरी येते. वाखरी वाखरी. जय हरी माऊली.
चॅनल कोणचं आहे?
Bajirao Deshmukh. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जेवढी लाईक देता तेवढा फायदा आहे. आणि तुम्हाला जुनी शूटिंग पाहिजे असेल तर दोन हजार एकोणीसशे मी पाहायला भेटन. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, Bajirao Deshmukh या अकाउंटला पाहायला मिळेल.
आमच्या आजीचा आणि आमच्या निघले.
जय हरी माऊली. ए ए माऊली, काल वाट लावले. चल पंढरपूर. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानो ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हे मानाचे विठ्ठल सुपेकर झेंडेकरी मानाचे बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा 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 तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानो.